अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करत. आज मी तुम्हाला एका स्वामी सेवेकरी ताईचा अनुभव सांगणार आहे. त्या ताईंचा अनुभव खूप म्हणजे खूप अंगावर शहारे येतील असा अनुभव आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, अनुभव पूर्ण बघा. की त्या ताईंना एक लहान मुलगा, सॉरी, एक मुलगा आणि एक मुलगी होते. त्यांना मासिक धर्माचा एवढा त्रास होत होता महिन्याला, प्रत्येक महिन्याला एवढा त्रास होत होता की अक्षरशः त्या स्वामींसमोर जाऊन रडायच्या, एवढा त्रास व्हायचा त्यांना. म्हणजे त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून त्यांनी ऑपरेशन त्यांचं झालेलं होतं, ऑपरेशन केलं होतं त्यांनी, तरी त्यांना मासिक धर्माचा एवढा त्रास व्हायचा. त्या हॉस्पिटलमध्ये जायच्या, ट्रीटमेंट चालू होती त्यांची, पण डॉक्टर म्हणायचे की मला आश्चर्य वाटतं की तुमचं ऑपरेशन झालं आहे तरी तुम्हाला एवढा त्रास का होतो? म्हणजे बघा, साक्षात डॉक्टरच हा प्रश्न असं विचारतायत म्हटल्यावर तो त्रास कोणत्या लेवलचा असेल. तर त्यांच्यावर कोणीतरी अशी बाहेरची करणी बाधा केलेली होती की ज्याने म्हणजे त्यामुळे त्यांना हा त्रास होत होता. तर त्या 2 वर्षापासून त्या त्रासामध्ये होत्या. 2 वर्षापासून त्यांना हा त्रास चाललेला होता. सगळे ट्रीटमेंट केल्या, म्हणजे सगळे डॉक्टर, मोठमोठ्या डॉक्टरकडे त्यांनी ट्रीटमेंट घेतल्या, ॲलोपॅथी केल्या, होमिओपॅथिक केल्या, ज्या आयुर्वेदिकच्या असतात त्या जडीबुटीवाल्या त्या पण केल्या, सगळं करून थकल्या फक्त. आणि शेवटी शेवटी त्यांनी स्वामींना हात जोडले की स्वामींचा एक सगळे दरवाजे जरी बंद झाले तरी स्वामींचा दरवाजा कायमचा उघडा असतो. मग त्यांनी शेवटचा प्रयत्न म्हणून स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. तर त्यांनी संकल्प केला, पिरियड्समध्येच त्यांनी संकल्प केला, पिरियड्समध्ये त्यांनी सेवेला सुरुवात केली की 11 दिवसाचं 11 माळी जप, त्याच्यानंतर 11 वेळा तारक मंत्र आणि 11 वेळा माला मंत्र. हा एवढा प्रभावी आहे माला मंत्र, जागृत माला मंत्र आहे तो. 11 दिवसच केली त्यांनी, पण हे सगळं 11-11 वेळेस केलं आणि 11 दिवस केली. तर 11व्या दिवशी त्यांना असा अनुभव आला, म्हणजे त्या सेवा करायच्या, त्या सेवा करताना एवढा त्यांना त्रास व्हायचा, एवढा त्रास व्हायचा की जे कोणी बाहेरचं म्हणजे जे कोणी करणी केली होती ते त्याला म्हणजे ते त्यांना म्हणजे सेवाच करू देत नव्हतं. सेवेला बसलं की त्यांना असं म्हणजे काहीतरी मध्येच विघ्न आणणार किंवा काहीतरी असं हे करणार, म्हणजे त्यांचं मन विचलित होईल असं काहीतरी घडणार. पण तरीही त्यांनी एवढा त्रास होत असताना तरी त्यांनी सेवा सोडली नाही, त्या सेवा करत राहिल्या.
मग असेच करता करता 11 दिवस झाले. 11व्या दिवशी म्हणजे 11 दिवस होऊन गेले. नंतर त्यांच्या दुसऱ्या महिन्याचा मासिक धर्म आला. मासिक धर्म आल्यावर त्यांना आपल्याला जसं एका म्हणजे नॉर्मल लेडीजला जसा त्रास होतो मासिक धर्मामध्ये नॉर्मल त्रास होतो तसंच झाला. त्या म्हटल्या मला म्हणजे आला कुठे आणि गेला कुठे ह्यावेळेस तर समजला पण नाही, म्हणजे मासिक धर्म समजला पण नाही त्यांना, आला कुठे आणि गेला कुठे. आणि 2 वर्ष त्या मासिक धर्मामुळे म्हणजे त्या इतक्या त्रासलेल्या होत्या की त्यांना मासिक धर्म आला की एवढा त्रास व्हायचा, एवढा त्रास व्हायचा की अक्षरशः त्या 5-5 6-6 गोळ्या खायच्या त्या पिरियड्समध्ये, एवढा त्यांना त्रास व्हायचा. पण ह्या सेवा केल्याच्या नंतर त्यांना जो मासिक धर्म आला त्या मासिक धर्मामध्ये त्यांना कसलाही त्रास झाला नाही. जे एका नॉर्मल लेडीजला त्रास होतो तसाच त्रास त्यांना झाला. आला कुठे आणि गेला कुठे समजलं पण नाही. बघा स्वामींची एवढी म्हणजे हे फक्त स्वामींमुळे शक्य झाल्या, म्हणजे हे सगळे ना फक्त आणि फक्त स्वामींमुळे शक्य झालं असं त्या म्हणत होत्या. कारण मी सगळ्यांना हात टेकवले होते, सगळ्यांना, की मी काय करू आणि काय नाही. अक्षरशः स्वामींपुढे त्या मरण मागत होत्या की स्वामी मला जर हा त्रास होऊन द्यायचा असेल किंवा मला जर ह्याच्यातून बाहेर नसेल पडायचं तर <coughs> सॉरी, मला जर याच्यातून बाहेर म्हणजे बाहेर नसेल येऊन द्यायचं तर मला मरण द्या. अक्षरशः त्या मरणाची स्वामींपुढे प्रार्थना करायच्या, पण शेवटी स्वामींनीच त्यांना बाहेर काढलं. म्हणजे स्वामींच्या सेवेपुढे करणी बाधाच काय, कोणती कितीही मोठी शक्ती असू द्या, काहीच मोठं नाही आहे. स्वामींची सेवा फक्त ही मनाने म्हणजे मनापासून आणि श्रद्धेने केलेली पाहिजे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना, मग ती कुठलीही असू द्या, नामस्मरण असू द्या, तारक मंत्र असू द्या, कुठलीही असू द्या, फक्त ती मनापासून करा, तुम्ही मोठमोठ्या संकटातून बाहेर याल. ह्या ताईंचा अनुभव खरंच खरंच खूप मोठा होता. कारण एका महिलेलाच समजू शकतं की मासिक धर्माचा त्रास काय असतो ते. कारण मासिक धर्माचा एवढा त्रास भयंकर असतो की त्या त्रासाच्या पुढे असं वाटतं की माझं आयुष्य काय कुठल्या म्हणजे लेवलला गेलेलं आहे, की मी म्हणजे कुठले एवढे मोठे पापं केलेले आहेत की मला एवढा त्रास होतो आहे. पण ह्या ताईंचा अनुभव खरंच खूप छान होता आणि अंगावर शहारे येतात असं ऐकल्यावर की स्वामींची सेवा केली आणि एवढा मोठा प्रॉब्लेम सुटला, हा एवढा मोठा प्रश्न सुटला. म्हणजे बघा, जिथे डॉक्टरांची पण काही जिथे डॉक्टरांचे प्रयत्न संपले तिथं स्वामींच्या सेवेने काम केलं सगळं, आणि ते पण फक्त 11 दिवसामध्ये. म्हणजे बघा, जिथे 2 वर्षामध्ये शक्य झालं नाही ते 11 दिवसामध्ये शक्य झालं. म्हणजे 2 वर्ष कुठे आणि 11 दिवस कुठे. फक्त ते 11 दिवस यायला, स्वामींची सेवेला सुरुवात करायला जो काय मध्ये वेळ गेला त्याच्यासाठी आपले प्रारब्ध होते असं म्हणायचं.
स्वामींची सेवा करायला पण एक भाग्य लागतं, स्वामींची सेवेला सुरुवात करायला पण एक भाग्य लागतं आणि स्वामींच्या सेवेतून अनुभव यायला पण भाग्य लागतं. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, कारण स्वामींनी आपल्यासाठी खूप काही सेवा दिलेल्या आहेत. त्यांना फक्त आपली भक्तिप्रिय आहे, त्या फक्त आपण मनापासून केलेल्या पाहिजेत. मनापासून करा, स्वामींची सेवा मनापासून करा, श्रद्धेने करा, स्वामींवर विश्वास ठेवा, आपले सगळे सगळे दुःख सगळे संकट दूर होतील. आणि स्वामींना सांगा तुम्ही की मला हा हा प्रॉब्लेम आहे, मला ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे. त्या ताई अक्षरशः स्वामींपुढे जाऊन एवढ्या रडायच्या एवढ्या रडायच्या की म्हणजे खरंच खूप खूप म्हणजे खूप मोठा अनुभव आहे हा. एक स्त्रीच जाणू शकते फक्त हा अनुभव की म्हणजे मासिक धर्माचा अनुभव की काय असतो. अशक्यही शक्य करतील स्वामी हे जे म्हणतात ना ते खोटं नाही आहे. कारण जेव्हा आपल्याला अनुभूती येते, अनुभव येतो ह्या गोष्टीचा की जी शक्य नसते गोष्ट ती पण जी म्हणजे जी शक्य होण्यासारखी पण गोष्ट नसते ती शक्य होते, तेव्हा हे स्वामींचे शब्द आठवतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. श्री स्वामी समर्थ.